बातमी बुलढाण्यातून समोर येते. बुलढाण्यामधील धाड येथे 2 गटामध्ये तुफान राडा झाला. या राड्याचं रूपांतर दगडफेक आणि जाळपोळीमध्ये झालं. टिपू सुलतानच्या मिरवणुकी दरम्यान फटाके उडवण्यावरून हा वाद झाला होता. पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी दाखल झाला. बुलढाणा जिल्ह्यामधील धाडमध्ये टिपू सुलतान मिरवणुकी दरम्यान 2 गटामध्ये मोठा राडा झाला. यामध्ये दोन्ही गटाकडून तुफान दगडफेक करत वाहनांची जाळपोळ करण्यात आली आहे. परिस्थिती नियंत्रणात आणण्यामध्ये पोलिसांची मोठी फौज धाडमध्ये दाखल झाली आहे. परिस्थिती मात्र तणावपूर्ण असल्याचं दिसून येत आहे. अनेक गाड्यांची तोडफोड करून काही गाड्या पेटवण्यात आल्या आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रफुल्ल, हा जो राडा झालाय नेमकं कारण काय या राड्यामागे आणि सध्या परिस्थिती काय?
जान्हवी, धाड या गावामध्ये काल टिपू सुलतान जयंती निमित्त मिरवणूक आयोजित करण्यात आली होती आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकात गेल्यानंतर मिरवणुकीमध्ये सहभागी काही समाजकंटकांनी जोरदार या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी केली आणि आतिषबाजी करत असताना काही दोन गटामध्ये हा तुरळक वाद झाला होता. मात्र वाद हा नंतर विकोपाला गेला आणि अक्षरशः दंगल सदृश परिस्थिती जी आहे ती धाड परिसरामध्ये पाहायला मिळालेली आहे.
जी
मोठ्या प्रमाणावर दोन्ही गटाकडून यामध्ये दगडफेक करण्यात आली आहे. काही गाड्यांची जाळपोळ देखील करण्यात आली आहे. धाड पोलिसांसह चिखली पोलीस स्टेशनचे संग्राम पाटील असतील, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात असतील, याचबरोबर वरिष्ठ अधिकारी जे आहे पोलिसांची तुकडी घेऊन धाड परिसरामध्ये दाखल झाले. रात्री दरम्यान उशिरापर्यंत या समाजकंटकांची धरपकड जी आहे पोलिसांकडून सुरू होती आणि त्याचबरोबर कशा पद्धतीनं गाव शांत राहील यासाठी प्रयत्न देखील पोलीस यंत्रणेकडून केले जात होते.
जी
ज्या गाड्यांची तोडफोड झाली होती ते रस्त्यावर येऊन पडले होते. हे संपूर्ण वाहने जे आहे पोलिसांनी स्वतः बाजूला करून हे संपूर्ण परिस्थितीवर नियंत्रण मिळवलेलं आहे. मात्र सध्या तरी धाड परिसरामध्ये तणावपूर्ण शांतता असल्याचं पाहायला मिळते. पोलिसांनी संपूर्ण परिस्थिती आटोक्यात आणली असली तरी जोपर्यंत संपूर्ण आरोपींना अटक करण्यात येणार नाही तोपर्यंत परिस्थिती पूर्णतः सुरळीत होणार नाही अशी परिस्थिती जी आहे धाडमध्ये असल्याचं पाहायला मिळते. जान्हवी.
जी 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 धन्यवाद प्रफुल्ल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.